कोपरगाव शहरातील कोर्ट रोड परिसरातील हरिजन कॉलनी येथे घरफोडी करून नऊ लाख सत्तर हजार सातशे रुपये किमतीची सोन्या चांदीच्या दागिने व रोख रक्कम लंपास करणाऱ्या चोरट्याला गजाआड करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. शुभम केशव रागपसरे, वय वर्ष तेवीस, राहणार गजाननगर, तालुका कोपरगाव असे घरफोडी केलेल्या आरोपीचे नाव असून त्यांच्याकडून शहर पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील कोर्ट रोड हरिजन कॉलनी येथील बेचाळीस वर्षीय मालती रुपेश हाडा यांच्या राहत्या घरी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा ते दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या पाठीमागील दरवाजाचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करत घरातील किचन वाट्याच्या खाली ठेवलेली पेटीतील नऊ लाख सत्तर हजार सातशे रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने रोख रकमेसह चोरून नेले होते. या प्रकरणी मालती हाडा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्या विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घरफोडीतील चोरांचा मागावा शोध घेण्यासाठी श्वान पथकासह फिंगरप्रिंट टीमची मदत घेण्यात आली होती. सदर चोरीचा तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरची घरफोडी ही आरोपी नामे शुभम केशव रागपसरे, राहणार गजाननगर, कोपरगाव याने केले आहे. सदर आरोपीला सापळा रचून शहर पोलिसांच्या पथकाने कोपरगाव शहरातून ताब्यात घेतले असून शहर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवितात त्याने घरफोडीची कबुली दिली आहे. त्याच्याकडून नऊ लाख पासष्ट हजार सातशे रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने हस्तगत केले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable B S Korekar हे करीत आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळेस एक अ, घरफोडी झालेली होती. घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला पोलीस स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, तर त्या ठिकाणी त्यांची कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत अ, नऊ लाख पासष्ट हजार सातशे रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी अ, टेहळणी केलेली दिसली होती आणि ते अशी चोरी करून तो चोर गायब झालेला होता. तर याच्यामध्ये इतर जनरल माहिती घेतली, त्यांची फॅमिलीची हिस्ट्री घेतली, अजून यांच्याकडे कोणी आलेलं होतं, काय होतं किंवा अ, एकंदरीत एवढ्या आठ दिवसामध्ये काय कुठले कोणी पाहुणे रावळे, कोणी बाहेरचा व्यक्ती, त्याचप्रमाणे कोणता बाहेरचा अ, विक्रेता, ही सर्व माहिती घेत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे शुभम केशव रासपसरे, तर हा कोपरगावचा एक आरोपी दारूच्या नशेचा असतो आणि दारूच्या नशेमध्ये हा एक दोन ठिकाणी काही प्रयत्न करताना माहिती लोकांना मिळालेली होती. त्याप्रकारे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की हा आरोपी असू शकतो. मग त्याचा आम्ही आमची टीम पाठवून तात्काळ आम्ही एक अधिकारी, एक दोन तीन लोकं पाठवून आम्ही त्याचा माहिती घेतली, तो कुठे आहे, काय आहे, घरी आहेत का बाहेर आहेत का कुठे आहेत. तर त्याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली, पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याने पूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये हा सर्व गेलेला माल म्हणजे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि हे टोटल नऊ लाख पासष्ट हजार सातशेचा माल हा टोटल शंभर टक्के माल त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. आमची police team P S I Thombare, A P I Bhamre, त्याचप्रमाणे आमचे बीट अंमलदार हवालदार कोरेकर, त्याचप्रमाणे त्यांचे संबंधित त्यांचे अंमलदार या सर्वांनी त्यामध्ये भरपूर मेहनत घेतली आणि तात्काळ आरोपी हा चोवीस घंट्यामध्ये अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदरचा माल हा रिकवर केलेला आहे.
सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable B S Korekar, Tamnar, police constable Taware, Kuldhar, Ganesh Kakade, Dhongade, Kanwade, Phad आदींनी केले आहे.